Rashtrayswaha.
हे जे अवतारी पुरुष जन्माला येतात ना, ते अवतार घेण्याच्या पाठीमागे काहीतरी कारण असतं. परिस्थिती तशी निर्माण होते. जेव्हा जेव्हा धर्म बुडायला येईल तेव्हा तेव्हा मी जन्माला येईन, श्रीकृष्ण म्हणाला आपल्याला. हे सगळे अवतार आहे. छत्रपती शिवाजी महाराज साडेतीनशे चारशे वर्षांची अंधारी रात्र किती भीषण होतं, किती भीषण. मुस्लिमांचं आक्रमण, पाच पाच मुसलमान शाह्यांचं आक्रमण, त्याच्या आधी झालेल्या शकांचं आक्रमण, हुणांचं आक्रमण, ग्रीकांचं आक्रमण, सगळेजण संपवायला निघाले होते. ही भारतीय संस्कृती, सनातन hindu धर्म संपुष्टात आणायला निघाले होते, संपू शकले नाही. गंमत आहे की नाही? पाचव्या शतकापासून आक्रमण चालू आहे, दोन हजार चोवीस चालू आहे, आजही बहुसंख्य hindu आहेत आणि आजही एवढ्या दिमाखात कुंभमेळा चालू आहे. कोणी संपू शकलेलं नाही. जे जे निसर्ग जन्माला घालतो ते कोणी संपू शकत नाही. निसर्गाने जन्माला घातले, ज्याला जन्म नाही त्याला मृत्यू नाही. म्हणून हा एकमेव धर्म आहे ज्या धर्माची सुरुवातच नाही आहे तर शेवट कसा असेल. म्हणून इतक्या आक्रमणानंतर सुद्धा ठामपणे उभा असलेला जगातला एकमेव धर्म सनातन hindu धर्म आणि एकमेव संस्कृती hindu संस्कृती. इतके प्रयत्न झाले संपवण्याचे, संपले नाही. असंख्य देश, असंख्य माणसं संपली, संपूर्णपणे कन्व्हर्ट झाली. देशच्या देश इस्लामिक झाले, राष्ट्राच्या राष्ट्र इस्लामिक झाले, पूर्ण बौद्धमय राष्ट्र पूर्ण इस्लामिक झालं, hindu राष्ट्र इस्लामिक झालं, पण हिंदुस्थान असाच्या असा टिकून आहे आजही इतक्या आक्रमणानंतरही. काहीतरी असेल ना. हे जे टिकवून ठेवणारे जे महापुरुषांची एक यादी आहे, त्या महापुरुषांच्या यादीतलं सर्वोत्तम नाव म्हणजे विनायक दामोदर savarkar. आणि टिकवून ठेवण्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन savarkar आंनी दिला, तो वैज्ञानिक दिला. केवळ परंपरा म्हणून नाही, त्याच्या पाठीमाग वैज्ञानिक कारण आहेत म्हणून हे व्हायला पाहिजे. गाय जगलीच पाहिजे, गाईचं रक्षण व्हायलाच पाहिजे. पण मग का रक्षण व्हायला पाहिजे? तिच्या पोटात तेहतीस कोटी देव आहेत म्हणून नाही, ते अत्यंत उपयुक्त आहेत म्हणून. ते शंभर टक्के उपयुक्त आहे. तिच्या शरीरातून बाहेर पडणारा प्रत्येक पदार्थ उपयुक्त आहे. तिचं गोमूत्र उपयुक्त आहे, तिचं शेण उपयुक्त आहे, तिचं दूध उपयुक्त आहे, तिची लाळ उपयुक्त आहे. तिला चाटून घेतल्यानंतर कित्येक स्किन डिसीज बरी होतात. म्हणून योगी आदित्यनाथ तुकतुकीत दिसतात ते उगीच नाही. दर आठवड्याला जातात ते, त्यांची गोशाळा आहे. त्याचे काही व्हिडिओज पण पाहिले असतील. असे गोशाळेत जाऊन उभे राहतात, त्या गायींकडनं असं चाटून घेतात ते, कित्येक माणसं चाटून घेतात असं.
इतकी औषधी, एवढी उपयोगी एक चालता बोलता डॉक्टर निर्माण केलेला आहे. हा चालता बोलता डॉक्टर संपून चालणार नाही. अतिशय टेस्टी लागतं म्हण म्हणतात गाईचं मांस, जगभर खाल्लं जातं. आमचे दीक्षित न्यूझीलंडमधनं आलेले आहेत, त्यांना माहीत असेल, तिकडे ते इंटरेस्ट अगदी खातात सगळेजण, अमेरिकेत खा खातात, सगळीकडे जिथं तिथं ते मिळतं. ते गोमांसासाठी म्हणून गोपालन केलं जातं त्या देशांमध्ये. हा एकमेव देश असा आहे जिथे गोहत्येला बंदी आहे. पण का? savarkar म्हणतात का? तेहतीस कोटी देव आहेत म्हणून नाही, ती गोमाता आहे म्हणून नाही, ती उपयुक्त आहे म्हणून. जे जे उपयोगी आहे, जे जे उपयुक्त आहे ते का संपवायचं? नॉनव्हेज खायचं ना तुम्हाला, मांसाहार करायचा ना तुम्हाला, हजारो प्राणी आहेत मारून खाण्यासाठी. मांसाहार काय नवीन माणसाने जन्माला नाही घातला, निसर्ग नियम आहे. मोठा प्राणी छोट्या प्राण्याला मारून खातो, त्याच्यावर जगतो. आपणही प्राणीच आहोत, मनुष्य प्राणीच म्हटलं जातं. सस्तन प्राण्यांमध्ये मोडतो आपण, आपल्याला शिकवलं जातं शाळेमध्ये. तर भावभावना आहेत, विचार करायची क्षमता आहे, म्हणून आपण सगळ्या प्राण्यांपेक्षा वेगळे आहोत, म्हणजेच गायीपेक्षाही वेगळे आहोत ना. जी विचार करण्याची क्षमता आहे माझ्यामध्ये, जी साठवून ठेवण्याची क्षमता आहे, जी स्मरणशक्ती मला दिलेली आहे, जी बुद्धिमत्ता मला दिलेली आहे, मला कालचं आठवतं, मला उद्याचं काय करायचं याचा विचार करण्याची क्षमता दिलेली आहे, मला विज्ञानाचा शोध घेण्याची वेगळी क्षमता माझ्यामध्ये आहे, ती गायीमध्ये आहे का? नाही आहे. गाय प्राणी आहे फक्त, गाय विचार नाही करू शकत. गाईला उद्याचं जेवायचं की नाही माहीत नाही आहे. गाय दुपारचं भूक लागल्यावर दुपारचं खायला दिल्यानंतर रात्री तिला परत भूक लागणार आहे हे गाईला दुपारी माहीत नसतं. मग कुणाला माहिती आहे? माणसाला माहिती आहे. कविता कोण करतो? माणूस करतो. कथा कादंबऱ्या कोण लिहितो? माणूस लिहितो. विमानाचा शोध कोणी लावला? माणसाने लावला. नाही लावला, ते चुकीचं नाव आहे. अणुबॉम्बचा शोध कोणी लावला? माणसाने लावला. शस्त्रग्रार कोणी बनवली? माणसाने बनवली. टेक्नॉलॉजी कोणी, ह्यातलं काहीच त्या गाईला येत नाही. मग ती गाय इतक्या बुद्धिवान अशा मनुष्य प्राण्याची आई कशी काय होऊ शकते? savarkar किती विज्ञान दृष्टिकोनातून ते बघतात प्रत्येक गोष्टीकडं.
मग ती आई आहे ना, बरोबर आहे, ती आई आहेच कोणाची तरी. मग ती कोणाची आई आहे? बैलाची, गाईची. गाय आणि बैलाला ती जन्म घालते, मग त्यांची ती आई आहे. माणसाची कशी असेल? इतक्या बुद्धिमान माणसाची ती आई कशी असू शकेल? महिला गोमाता म्हटलं जातं, हे खोटं आहे का, चुकीचं आहे का, ते म्हणणारे मूर्ख आहेत का? तर savarkar म्हणतात अजिबात नाही. कुठलेही धर्मग्रंथ हे चुकीचे कधीच नसतात. त्या त्या काळाचा विचार करून त्याच्याकडे बघायला पाहिजे. काळ बदलला जातो तसं त्यातले काही गोष्टी या सुसंगत राहत नाहीत आणि ज्या ज्या गोष्टी काळाशी विसंगत होत जातात त्या सोडून द्यायच्या असतात. त्या मूर्खासारख्या धरून नसतात ठेवायच्या. बदल हा माणसाचा नियम आहे, हा प्रकृतीचा नियम आहे. बदल व्हायला पाहिजे सतत, नवीन अपडेट. ग्रंथ अपडेट होत नाहीत, माणसं अपडेट होतात, सायन्स अपडेट होतं, विज्ञान अपडेट होतं. हे सगळं मी जे काय बोलतोय ना, हे सगळं savarkar आंचं बोलतोय बरं का मी. ते प्रत्येक वेळेला तात्याराव म्हणाले असं नाही म्हणणार. तेव्हा व्याख्यान संपल्यानंतर ponksheंनी savarkar आंचं जे सांगितलं ते बरं किंवा वाईट असं म्हणा, ponkshe बरं वाईट बोलले असं म्हणू नका. <laughs> माझं काहीच नाही, शून्य, मायनस आहे मी. कुठलाही धर्मग्रंथ, रामायण, महाभारत, मनुस्मृती, वेद, पुराण, कुठल्याही धर्मग्रंथा, कुराण, बायबल, कुठल्याही धर्मग्रंथाकडे पाहत असताना ते लिहिलं कुठल्या काळात गेले त्याचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे.
Rashtrayswaha.